रविवारी पहाटे सकाळची वेळ. थोड्याच वेळात बाप्पाची आरती होणार होती. घरात सर्वजण तयार होत होते. तितक्यात अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली. लेकीचा आईच्या डोळ्यादेखतच मृत्यू झाला. नेमकं काय घडलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातल्या रोजवा पुनर्वसन इथं रविवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार अनुष्का जलासिंग पाडवी वयवर्ष 2 असं मृत चिमुकलीचं नाव असून तळोदा तालुक्यातील सरदार सरोवर प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसित केलेल्या रोजवा प्लॉट इथं पाडवी कुटुंबीय राहतात. रविवारी पहाटेच्या सुमारास 2 वर्षाची चिमुकली अनुष्का आपल्या आईसोबत शौचालयाला गेली होती. यावेळी उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला. लेकीला बिबट्याच्या जबड्यात पाहून आईनं जोरजोरात आरडाओरड केली. यावेळी परिसरातील नागरिक मदतीला धावले तेव्हा बिबट्यानं चिमुकलीला सोडून पळ काढला. गंभीर जखमी असलेल्या अनुष्काला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचाराआधीच तिचा मृत्यू झाला होता. धक्कादायक बाब म्हणजे पहाटे घटना घडल्यानंतरही दुपारी 12 वाजेपर्यंत घटनास्थळी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी पोहोचले नव्हते. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय. 2 वर्षाच्या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते.